जिल्हा परिषद शाळा टिकल्या तरच गोरगरिबांची मुलं शिकतील, आमदार सत्यजित देशमुख. जिल्हा परिषद शाळा टिकल्या तरच गोरगरिबांची मुलं शिकतील. त्यासाठी पालक, शिक्षक, ग्रामस्थ व पदाधिकारी यांनी समन्वय साधून जिल्हा परिषद शाळा व विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास कसा होईल याकडे जाणीवपूर्वक लक्ष दिलं पाहिजे. त्यासाठी शिक्षकांनी प्रामाणिकपणे झोकून देऊन काम केलं पाहिजे, तरच गावाचा, पर्यायाने देशाचा विकास होईल, असं प्रतिपादन शिराळा विधानसभा मतदारसंघाचे आमदार सत्यजित देशमुख यांनी केलं. ते जिल्हा परिषद शाळा तळवडे येथे आयोजित शतक महोत्सवी वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ कार्यक्रमात बोलत होते. यावेळी ते पुढे म्हणाले की या शाळेने राबवलेले सर्व उपक्रम इतरांना प्रेरणादायी आहेत. यावेळी रयत क्रांती संघटनेचे युवा नेते सागर खोत म्हणाले की ग्रामस्थांनी जाणीवपूर्वक जिल्हा परिषद शाळांकडे लक्ष देऊन भौतिक सुविधांबरोबरच गुणवत्तेवर भर दिला पाहिजे. यावेळी चार्टर्ड अकाउंटंट संदीप शेवडे, केंद्रप्रमुख सर्जेराव पाटील, सरपंच प्रियंका पाटील, उपसरपंच ॲडव्होकेट मारुती पाटील, अध्यक्ष गणेश गायकवाड, सचिन पाटील, मुख्याध्यापक शिवाजी पाटील, शिक्षक मोहन पवार, पोलीस पाटील वैशाली पाटील, ग्रामविकास अधिकारी प्रभावती भोसले आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा, शालेय परसबाग, विज्ञान प्रदर्शन, शैक्षणिक साहित्य स्पर्धा, एकांकिका, वक्तृत्व, कथाकथन, गायन, अभिवाचन, इंग्रजी भाषा स्पर्धा, कबड्डी, खो खो, धावणं, लांब उडी, गोळाफेक आदी क्रीडा स्पर्धांमध्ये यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा प्रशस्तीपत्र व वही देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी देणगीदार मोरणा फाउंडेशन, सह्याद्री फाउंडेशन, संदीप शेवडे, प्रियंका पाटील, मारुती पाटील, सर्जेराव पाटील, शाळेचे शिक्षक मोहन पवार यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विश्वास घोडे यांनी केला. तर या कार्यक्रमासाठी PS Patil, Jalinder Patil, Shrirang Gaikwad, Krishnat Mane, doctor Sampat Patil, Narayan Sutar, Krishnat Mohite, Subhash Patil, Vikas Mane, उपाध्यक्ष प्रताप माने, भास्कर पाटील, शुभांगी पाटील, बाबासाहेब कांबळे, गजानन पाटील, उदयसिंग पाटील, शिक्षिका गौरी गायकवाड, स्नेहल पाटील आदी ग्रामस्थ व पालक उपस्थित होते.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. विश्वकर्मा steel industries, plot number E47, MIDC Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.